नमस्कार श्रोते हो, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. पुणे जिल्ह्यात जेजुरीजवळ काठेवाडी येथं गाढवांचा मोठा बाजार भरला आहे. अगदी गुजरात, राजस्थान, पंजाबमधून गाढवं तिथं विक्रीला आणली गेली आहेत किंवा खरेदी होणार आहे. यात एक सुंदर छानशा गाढवाला या संपूर्ण बाजारातला, म्हणजे थोडक्यात मॅन ऑफ the match असा त्याचं नाव निश्चित झालं आहे, त्याला तो पुरस्कार दिला जाणार आहे. सहज आठवलं की आपलं जे राजकारण चाललं आहे त्यामध्ये इकडून तिकडं, तिकडून इकडं, त्याला घोडे बाजार म्हणतात. मग असंच काही जण एकमेकाला टोमणे मारतायत की तुझा बाजार त्या जेजुरीजवळ भरलाय म्हणून, आणि हे राजकारणी एन्जॉय करतायत. ही पार्श्वभूमी. आता एका vatratika. माझ्या आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे गाढवांचा बाजार राजकीय आजार. गाढवांचा बाजार राजकीय आजार. जेजुरीजवळ खऱ्याखुऱ्या गाढवांचा बाजार भरला. मॅन ऑफ the मॅचचा सन्मान देखील ठरला. राजकीय आजार असलेल्यांना नवा उद्योग दिसला. बाजारातील नातेवाईकांवरून टोमणे मारत बसला. गरीब बिचारी गाढवं निमूटपणे विकली जात होती. एका मालकाकडून दुसरीकडं गुलामी ज्ञात होती. कशी का असेनात बिचारी प्रामाणिक असतात. कशी का असेनात बिचारी प्रामाणिक असतात. त्यांचं नाव वापरून माणसं उद्धार करत बसतात. असलाच बाजार, त्याला हॉर्स ट्रेडिंग म्हणतात. असलाच बाजार, त्याला हॉर्स ट्रेडिंग म्हणतात. नाराज अस्वस्थ आमदार अचूक जाणतात. राजकारणी सारे कोणी किडका कोणी सडका. राजकारणी सारे कोणी किडका कोणी सडका. गाढवं सापडतात तिथंही दिल्ली मुंबईत हुडका. तर मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. आपल्याला नेहमीप्रमाणे आवडली असेलच. लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.